बसलेले आहेत. वास्तविक पाहता भगवान परमात्मा हा निर्विकारी आहे, पण या जगदंबा माते करता माझा महादेव लीलाधारी महाराज रडायला लागले, शोक करायला लागले. सती सती, सगळ्या तिन्ही लोकांमध्ये सती मातेला शोधायला लागले. फार दुःखी झाले महाराज, दिगंबर अवस्थेमध्ये राहायला लागलेले आहेत. सतीला शोधण्यासाठी एखादा पिसा मनुष्य जसा हिंडत असतो महाराज, तसं तिन्ही लोकांमध्ये माझा महादेव लीलाधारी लीला करायला लागलेले आहेत. माझ्या भगवान प्रभू रामचंद्रांनीही तशीच लीला केली महाराज. हो. जेव्हा रावणाने अपहरण केलं ना सीता मातेचं, मला सांगा प्रभूला हे माहित नव्हतं का हो? सगळं सगळं माहित होतं. भगवान शंकराला हे सगळं माहित होतं, पण माझा भगवान लीलाधारी आहे. मानवानं कसं आचरण करावं याचा उपदेश करण्याकरता, या माणसांनी कसं वागावं हे शिकवण्याकरता माझे भगवान लीलाधारी करतात, लीला करतात महाराज. प्रभू रामचंद्र सुद्धा सीतेचं अपहरण झाल्यानंतर त्या ठिकाणी लक्ष्मण भैया प्रभू रामचंद्र शोधायला लागले महाराज. सीते भाभी, सगळ्या वनावनामध्ये शोधायला लागले. दिसेल त्या वेलीला विचारायला लागले, तुम्ही सीतेला पाहिलं? दिसेल त्या झाडाला विचारायला लागले, तुम्ही माझ्या सीतेला पाहिलं का? रडायला लागले. मी जर आता वनवास संपून जर घरी गेलो, माझ्या रघुकुलातील राजांना, माझ्या वडिलांना काय उत्तर देऊ, काय उत्तर देऊ? कारण आमच्या रघुकुलाची रीत आहे, जो शब्द दिलेला आहे ना तो शब्द पाळण्याची रीत आहे. महाराज आपण भाग्यवान आहोत, असे ग्रंथ संपदा आपल्याकरता या संत महात्म्यांनी लिहून ठेवली. रामचंद्र प्रभू रडायला लागलेले आहेत, सगळीकडे शोधायला लागलेले आहेत. दशरथ राजांनी जर माझ्यावर विचारलं तर मी त्यांना काय उत्तर देऊ? सीता हरवली म्हणून सांगू, सीतेचं अपहरण झालंय म्हणून सांगू, काय सांगू? शोधायला लागले महाराज. विरह व्यथा से व्यथित द्रवी.